नरवीर राजा उमाजी नाईक बहेरजी नाईक अरे बहेरजी नाईक तर शिवाजी महाराजांच्या गुप्ते खात्याचा प्रमुख होता मग ते कोण पाहिजेत क्षत्रियच पाहिजेत जिवा महाले शिवा काशी हिरोजी इंदलकर ही माणसं कोण पाहिजे होती हे कोण होतात यांच्या भाषेत मराठे होतात ना थोडकर मराठे होत असतील तर तानाजी बाळूसरे कोण होणार मराठेच होतील बेहजनाईक मराठीच होतील यांच्या भाषेत पण आमच्या जाती पुढे काय लावलं हिंदू बेरड बेडर राऊशी हिंदू नाविक हिंदू महादेव कोळी हिंदू धनगर हिंदू हटकर हिंदू लोणारी हिंदू माई मग हिंदू हा शब्द बाजूला ठेवू माळी साडी तेने हटकर धनगर सनगर बजारी लोणारी परी गुरव नाभिक सुतार लोहार कुमार तुम्ही हिंदू लावला समोर काय लावलं हिंदू मराठा आमच्या नावासमोर काय लावलं नाही तुम्ही हिंदू मराठा का बरं मुळ आता आमच्या तानाजी भाऊ सर्व समूह महादेव कोणीमध्ये येतो आमच्या बहरजी नाईकांचा समूह वेगळ्या वेगळे रामोशी आमच्या विमुक्त जाती जमातीमध्ये अपवर्गामध्ये येतो तुमच्या नावापुढे हिंदू मराठा तुमच्या नावावर ते शेकडो एकर तुम्ही सरदार वतनदार दरकदार जागीरदार गावच्या ग्रामपंचायतीच्या पॅनल प्रमुखापासून ते महाराष्ट्राच्या अर्थमंत्री मुख्यमंत्री गृहमंत्री मसहल मंत्री दोनशे कारखान्यापैकी दोनशे कारखाने पाच दहा ते मटक्याचा प्रमुख तोच <laughs> वसुली एजंट तोच मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये बदलीचा टेबल लावणारा तोच तहसील तो कार्यालयासमोर काम करणारा तोच चावडीवरती बसून लय मजले लय बोलतोय र आणि आपल्या काही बांधव होतो हा सर आपल्याला आरक्षण आहे तर थंडा का नको ससावी साहेब कोणचं नाव घेतलं म्हणाशी तुम्ही ते विचारवंत तर साहेब दुसरा दुसरं कोण कोकाटे आणि प्रवीण गायकवाड प्रवीण गायकवाड म्हणतात की महात्मा ज्योतिराव फुले सांगितलेलं होतं की या महाराष्ट्रामधला माळी या महाराष्ट्रामधला धलर या महाराष्ट्रामधला मराठा हे सगळे भरूळ आहे सांगितलं होतं ना कोण नाही म्हणत हा महाराष्ट्र निर्माण झाला संयुक्त महाराष्ट्राचा कलश घेऊन आले अरे संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईमध्ये लढलं कोण अमर शेख अण्णा भाऊ प्रखे आत्रे कलश कुणी यशवंतराव चव्हाण आली पत्रकार बांधव एक गत्र मारखोलकर नावाचा एक सजग पत्रकार होता त्यांनी यशवंतराव चव्हाणांना प्रश्न विचारला की हा महाराष्ट्र नक्की कुणाचा फणार त्यांना प्रश्न असा विचारायचा होता की हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार का मराठ्यांचा होणार काय आता शब्द माझं पुढे झाले तर समजून घ्या मला यशवंतराव चव्हाण म्हणाले की हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार अठरा पगड जातीचा होणार या महाराष्ट्राच्या भौगोलिक प्रदेशामधल्या सर्व माणसांचा महाराष्ट्र होणार आता आमदार कोण खासदार कोण कारखानदार कोण बदले जाऊ द्या मुसलमंत्री कोण कायम अर्थमंत्री कोण बारामतीचे अजितदादा पवार सत्ता कोणाची काँग्रेसची सत्ता येऊ द्या अर्थमंत्री अजितदादा उद्धव साहेबांची सत्ता येऊ द्या ह्याच्यामध्ये अर्थ आहे ना का मी कुणावर टीका नाही करायला आलो उद्धव साहेबांची सत्ता आली अर्थमंत्री अजितदादा पवार देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे साहेबांची सत्ता आली अर्थमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची सत्ता आली अर्थमंत्री अजितदादा पवार या ओबीसी ओबीसीची संख्या किती आहे हातवर करून सांगा किती टक्के ओबीसीची संख्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे की नाही बर त्या पन्नास टक्के ओबीसी विजयंती एसबीसी बांधवांच्या सामाजिक न्याय हक्कांच्या योजनासाठी किती पैसे मिळाले पाहिजेत अर्थमंत्री अजितदादा पवारांना आमचा सवाल आहे अर्ध्याहून जास्त लोकसंख्येच्या ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना किती बजेट मिळालं पाहिजे सामाजिक न्याय हक्कांच्या योजनासाठी किती पैसे मिळाले पाहिजेत ससाने साहेब किती मिळाले पाहिजेत अर्ध्या लोकसंख्येला किती मिळाले पाहिजेत दे। जाऊ देऊ हो बावन्न टक्के पन्नास टक्के सोडा पंचवीस टक्के सत्तर साहेब सोडा वीस टक्के सोडा पंधरा टक्के जिव्यांना ऐक्या कुठे गोविंदी देव कथे बापूराव किती मिळाला पाहिजेत दहा टक्के सोळा मी नेहमी सांगतोय माझ्या भाषणात जबाबदारीने सांगतोय पाच टक्के सोडा दोन टक्के नाही शाहू आंबेडकरांच्या नावानं ज्या बारामतीच्या पवारांनी या महाराष्ट्रावरती राज्य केलं पलटून पलटून सत्तेमध्ये बसले जास्त ओबीसी फटक्यांना या प्रोगामी महाराष्ट्रामध्ये एक टक्क्याच्या पुढं बजेट यांनी करतो एक टक्क्याच्या पुढं झाली नाही एक टक्क्याच्या पुढं आता माणसं म्हणजे हा काय बोलायला लागला तुम्ही तो एक टक्का कशासाठी माहितीये का पत्रकार बांधवांना तो एक टक्का कशासाठी आश्रमशाळा मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्तींची स्कॉलरशिप वसंतराव नाईक महामंडळ पुण्यश्लोक आईमध्ये विश्व महामंडळ महात्मा ज्योतिबा फुले आरती काय आता ही आपली मंडळ येते अरे एक लाखाची सुद्धा योजना नाही आता मी बारामतीमध्ये आलो माझ्या काही कार्यकर्त्यांनी मला सांगितलं एका बँकेचं नाव आहे बारामती काय बारामती सहकारी बँक अजितदा पवार या बारामती सहकारी बँकेतून किती कोटी किती कोटी वाटले गेले पासष्ट एकशे पासष्ट कोटी रुपये अण्णासाहेब पाटील महामंडळाला कर्ज दिले आता ध्यान देऊन का फक्त तीन लाख रुपये वसंतराव नाईक महामंडळाची प्रकरण मंजूर केली तिघांची लाख लाख रुपयाची किती तीन लाख रुपये पुणे जिल्ह्यात अख्ख्या जिल्ह्यात किती ओबीसीला किती रुपये तीन लाख रुपये वारे अजितदादा म्हणे अजितदादाचं कार्यकर्त काय म्हणतो म्हणजे का हकेशर तुम्ही अजितदादावर टीका करताय पण दादा तसा माणूस नाही दादा खंक्या माणूस आहे दादा जातीवादी माणूस नाही मुख्यमंत्री हो महोदय सारथीचं पालिकत्व जी मराठा समाजासाठी सारथी आहे त्या सारथीचं पालिक पालकत्व अजितदादा पवारांनी स्वतःकडे घेतलं मंगेशराव त्या सारखीची बिल्डिंग एखाद्या शेअर बाजारच्या इमारतीला शेअर मार्केटिंगच्या इमारतीला लाखेल अशी इमारत महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्स कॉलेजच्या मध्ये उभे केले आमच्या ओबीसीच्या महाज्योतीला जिल्ह्यांना एक हजार स्क्वेअर फुटाचं ऑफिस नाही आता ऐका येरवड्याला दिलं एक ये हजार स्क्वेअर फुटाचं आता पुढचं सांगतो आहे का सारथीची इमारत उभी राहतील छत्रपती संभाजीनगरला इमारत उभी राहते आणि ओबीसीच्या पोरांना पीएचडीला एक रुपया द्यायला अजितदादा तयार नाही पण सारथीच्या पोरांना वैशोक सात सात आठ आठ नऊ दहा लाख रुपया अजितदादा पवारांनी त्यांच्या अकाउंटला जमा केले आणि मी जर चुकीचं बोलत असेल ना त्यांचे कोण प्रवक्ते कोण प्रदेश अध्यक्ष मी त्यांची नावं नाही घेत त्यांनी तुम्ही आमच्या समोर यावं आणि आमच्या समोर बोलावं आता मी आलोय बारामतीमध्ये आम्ही बोलतोय सगळेजण आम्ही मंडळी सगळे एकत्रित आले कुणाला पैसे कोणी दिले का आपली गाड्या पुरवल्या का माणसं कशासाठी इथं आले मनोज जरांगे नावाच्या माणसाला उभा कोणी केला शरद चंद्रजी पवार नाही <सध श्याँगे> <सध> नाही ऐका अहो ती पहिल्या दिवशी जाऊन बसले त्या मनोजरांगेच्या माधव ती काय म्हणते आम्हाला हो बिशमतनं पाहिजे आम्हाला हो बिशमधन पाहिजे आणि एकनाथ शिंदे साहेबांनी देवेंद्र फडणवीस यांनी तुम्हाला एसीबीसी दिला ना नरेंद्र मोदी साहेबांनी पाहिजे आम्हाला ओबीसी बदलच पाहिजे शिक्षण आणि नोकऱ्यातलं कापत्यांचं कमी आहे आम्हाला आरक्षण कशातलं पाहिजे ओबीसी बदल पाहिजे कारण गावगाड्यातला सरपंच गावघाड्यातला पंचायती मेंबर गाव गड्यातला झरपी मेंबर याच्यावरती त्यांना राजकारण करायचं आहे ओबीसी आलं गाव नका ओबीसीचा माणूस म्हणून झिडपी झालाय हे, हे सगळं षडयंत्र आहे शरद पवारांनी मनोज धरांगे नावाचे हे भूत महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसवलं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आगतीक झाले झाले गडागडाल आणि आमच्या ओबीसी आरक्षणाच्या विरोधामध्ये हा जे आर काढला जे आरक्षण आज रोजी संपलंय तुम्ही कायद्याच्या भाषेत खूप छान सांगता पण मला यातली एक वाचून दाखवायची ज्या मराठा समाजाचा सामाजिक माग असले पण स्टेट बॅकवर्ड कमिशन चार स्टेट बॅकवर्ड कमिशननी नाकारलं सेंट्रल बॅकवर्ड कमिशन ना न नाकारलं अनेक हायकोर्टाने नाकारलं सुप्रीम कोर्टानं नाकारलं याच मराठा समाजाच्या बाबतीमध्ये प्रस्तावना दोन पानांची त्यातला शेवटचा उद्देश मी शासनाचा वाचून दाखवतो मंगेशजी हा सुद्धा कॉन्ट्राक्ट आहे या जे आर मध्ये काय म्हणतात ते शांत ऐकत का शांत मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत परत एकदा वाचतो मराठा समाजास जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी या करता शासन प्रमाणे निर्णय घेत आहे काय संबंध मराठा का समाजाचा आणि ओबीसी आरक्षणाचा आहे का संबंध ओबीसी आरक्षण कुणाला दिलं गेलं ओबीसी आरक्षण आता काळुराम चौधरींनी खूप चांगली माहिती दिली त्यामुळे मी त्या खोलात जात नाही बाबासाहेबांनी हा प्रश्न विचारला होता अजून दहा वीस मिनिटं ऐकायची कॅपॅसिटी आहे ना तुमचे बाबासाहेबांना सुद्धा प्रश्न विचारला बाबासाहेब तुम्ही एस आरक्षण दिलं ज्यांच्या बाबतीमध्ये छूत अच्यूतपणा पाळला गेला अस्पृश्यता पाळली गेली आम्ही समजून घेतलं बाबासाहेब तुम्ही यष्टीला आरक्षण दिलं ट्रायबलला आरक्षण दिलं जे जंगलामध्ये राहिले होते ते आम्ही समजून घेतलं मग मा गावगड्यातल्या माळ्याला सळ्याला कोळ्याला पिऱ्याला हटकऱ्याला धंदर्याला संद्र्याला गुंबेऱ्याला सोनाराला सोताराला का आरक्षण देत आहे बाबासाहेब त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले डोंगराचा कुशिराव बेड्या बेड्या गावाशी राहतोय डोंगराच्या कुशीराव मेंढपाळ राहतोय गाव वगळ्या मध्ये बनत्याचा त्याचा सेवा देण्याचं काम माझा नाभी करतोय झोबी करतोय लोहार करतोय यांना सुद्धा मला विकासाच्या प्रक्रियेत आणायचंय यांना सुद्धा मला महाराष्ट्राचा भारत देशाचा नागरिक म्हणून काय सांगतो संविधान पीपल ऑफ इंडिया आम्ही भारताचे नागरिक आम्ही गावगाळ्यातल्या शेवटच्या माणसाच्या हिताचं संरक्षण करू त्याला हक्क अधिकार बहाल करू पण आमच्या पवार फॅमिलीने केलं काय रोहित पवारचा आय टी सेल जरांगीरच्या माग सुप्रिया ताई उत्कृष्ट ता संसद पटू जरांगीला मुंबईमध्ये भेटायला दादा पवारचे दोन आमदार विजय सिंह पंडित आणि प्रकाश सोळंकी जरांगेला गाड्या पुरव जरंगेला माणसं पुरव आमचा देशाचे नेते शरद चंद्रजी पवार खासदार सुमित्रा पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार दौडचे आमदार रोहित दादा पवार कर्जत जामखेड कर्जत जामखेडचे आमदार काय आता गडबड व्हायला लागले महाराष्ट्रात एवढे नावं तोंडपार नाही काय अजितदा पोहरान तुम्ही मत दिली नाही पोराने मत दिली नसतील आपण पिढ्या पिला आम्ही तुमची गुलामी केली गावगाड्यामध्ये गावकी भावकीत आमची भांडण लावली गावागावामध्ये पंचायतीसाठी आमच्या भावकी भावकी डोकी फिरायला लावली माणूस माणसात ठेवला नाही तुम्ही पण आमदार घरातलीच सगळी माणसं पद देतात तुम्ही हे काय सांगतो तुम्हाला मंडळ आयोगाची यात्रा काढली शरद चंद्रजी पवारांच्या पक्षानं वारे नागपुरातून इकडं बजरंग सोनवणे तिकडं मनोज रंग्याला पाठिंबा देतोय सुप्रिया सुळे शरद पवार रोहित पवार अरे चौथे नापास येपट माणसाला जाऊन पाठिंबा मा देतोय अरे ओबीसीचं आरक्षण हे सामाजिक मागासांचं आरक्षण आहे कुणी सांगितलं कुणी तुम्हाला की तुम्हाला पण हे आरक्षण आहे म्हणून त्या शोषिताचा वंचिताचा आवाज या लोकशाहीमध्ये बुलंद झाला पाहिजे म्हणून शिक्षण नोकऱ्याच्या एंट्री पॉईंटला आणि पंचायत राजमध्ये आरक्षण दिलं आता देवकाशा बोलतील तर खूप आहेत तुमचं पॉकेट आहे वागतचं करा करावाग काय असते ते तुमचा होईल जिल्हा परिषद सदस्य पण जिल्हा परिषदेचा अध्यक्ष नाही होणार माणजी देवका ते परत हे तर घेऊन आले ना सगळे सर्टिफिकेट काय म्हणलंय त्या जी आर मध्ये गावातील कुळातील आणि नातेसंबंधातील व्यक्तीला जिल्ह्यांना हे कॅपिड्यूट द्यायचं फक्त काय घ्यायचं ऍपिड्यूट द्यायचं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयाना माझं सांगणं एका द्वारे तुम्ही जात म्हणाल ना सात लाख तुडव्याच्या नोंदींच्या माध्यमातून ओबीसीचं आरक्षण संपलंय आता किती बोलायचं काय बोलायचं मी आलोय बारामतीमध्ये बारामतीमध्ये बारा आलोय तर का आलोय मला शिकावला खूप बोलून गेले म्हणून मी त्या गोष्टीवर जात नाही हरिपेराजी धायगुडे नावाचा एक शिक्षक या बारामतीमध्ये होता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक बैलगाडीतून तो याच बारामती नगरीमध्ये निघाले निघाली का नाही निघाली कुणी काढली तर एका धनगराच्या शिक्षकानं हरिपिराजी नायगुडेनं ही बारामती पहिली सेटलमेंट कॅम्प होत या बारामतीमध्ये ही बारामती टकाऱ्यांची बारामती म्हटली जायची कुणाची आता ते कुठेही माहित नाही बरं का विचार अजून ही सामाजिक न्यायाच्या प्रत्यक्षामध्ये आहे आजही गावात एखादी चोरी झाली तर सगळ्यात पहिल्यांदा कुणाला उचलून आणलं जात तर पारद्याला कडक लक्ष्मी वाड्याला कळकड्याला नागपाती डवरी ऍक्ट आजही ही, ही माणसं जमिनीशी समांतर पालामध्ये राहतात जरांगे पाटलांना ज्याच्या आंबांनी खासांनी पाठिंबा दिला त्या माणसाना सा माझा सवाल आहे जर कुर्बी घेऊन मराठा बालव डॉमिनेटिंग कास्ट राज्य करते जमा जर आमच्या ओबीसी आरक्षणामध्ये आला तर या कैकड्याचं काय होईल नाभिकाचं काय होईल सुताराचं काय होईल लोहाराचं काय होईल वेढपाडाचं काय होईल काय होईल त्यांच्या स्पर्धेत टिकतील टिकतील का त्यांच्या स्पर्धेत म्हणून गाव वगाऱ्यातल्या सगळ्या अठरा पगड जातीच्या लोकांना माझं सांगणं तुम्हाला एकत्र यावं लागेल आता अजित पवार जातीवादी नाही एक वाक्य तुमच्या समोर सांगतो या बारामती परिसरामध्ये आमराई गा गा परिसर नावाचा परिसर आहे अंबराई त्या अंमराई परिसरामध्ये मी जाणार आहे मनाशी माझ्या काही बांधवांनी मला सांगितलं की आमराई गा परिसरामधून मनोहर जरांगेच्या आंदोलनाला शिरोली गेली होती ती शिरोली सुद्धा या जरांगीच्या पिलावळीने नाकारली आता आम्ही त्या बारामतीमध्ये आमराई परिसरामध्ये जाणार आहोत आणि तिथली माती कपडाला लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक ज्या मध्ये निघाली ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गाव वगाऱ्यातल्या शिक्षितांना वंचिताला पीडिताला न्याय दिला आणि अजूनही काही समजायला बर का मंडल आयोग पवार साहेबांनी लागू केला असा जर कोण माणूस म्हणला त्याला माझ्या समोर घेऊन यायचं आता आम्ही संविधानाचे भाषण गेल्या चार वर्षापासून बोलतोय असा जर कोण म्हणला पवार साहेबांनी मंडल आयोग लागू केला तर त्याचं पहिलं कानफाट फोडायचं काय बोललो मी तुम्हाला अरे देशभरामध्ये मंडळ आयोग लागू झाला होता महाराष्ट्रात एकटा झाला होता काय की देशभरामध्ये आणि मंडळ आयोग लागू करायचं मंडळ आयोगाची चळवळ या महाराष्ट्रामध्ये कुणी उभी केली ते पण सांगतो दिबा पाटील शेकापुचे रायगडचे दिबा पाटील जनार्दन पाटील तुला भट्टीवाले गोवंतरावजी ढाकरे स्वर्गीय शिवाजीराव बापू शेल जास्त प्रमाणात स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे परकुरेश्वर मध्ये चरुरावजी भुजबळ शिवडे खूप माणसं आहे आणि महामानव काशीराम मुंबई विद्यापीठातील मराठीचे हिर आनंदजी कांबळे बाळासाहेब आंबेडकर अरे या सगळ्या माणसाने महामानव काशीराम या सगळ्या मंडल मंडलनामा लिहिला मंडळायोग लागू केला मगाशी काळूरामनी सांगितले बाबासाहेबांना पहिल्यांदा या भारत वर्षामध्ये भारतरत्न ही पदवी मिळाला विश्वनाथ प्रताप सिंग सिंगांना पंतप्रधान व्हावं लागलं हे आता तुम्हाला तुमचं कोण पर्च कोण हे कळायला पाहिजे आणि पावण्या रावळ्या पावण्याच्या बाहेर कारखान्याला जाऊ देणारे कुटुंबाच्या बाहेर आमदार काय जाऊ न देणारे कुटुंबाच्या बाहेर बारामती आग्रो असो नाहीतर वसंतदादा दादा शिगर इन्स्टिट्यूट असो नाहीतर रईल शिक्षण संस्था असो चारशे संस्थांचे अध्यक्ष शरद पवार आहेत किती चारशे हैदान बोलू ना रयत शिक्षण संस्थेचा बायलॉज काय होता माहितीये का नाही अडचण करू नका रात्र दिवस बोलतोय जीव कामचा आज त्यांनी पतवणी केली आमदार बोलायला तयार नाही रयत शिक्षण संस्था कर्मवीर भाऊराव पाटलांचे बायलॉज होता की या रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष नेहमी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहील त्या बैलांशी खराबोड केली आणि शरद चंद्रजी पवार तिचे अध्यक्ष झाले वसंतदा शिवाजी हयात अध्यक्ष कोण झाले का बोलायला लागले हे यांनी मंडल यात्रा काढली अरे मंडल यात्रा बिंदेश्वरी प्रसाद मंडल म्हणजे सामाजिक न्याय विश्वनाथ प्रताप सिंग म्हणलं की सामाजिक न्याय काशीराम म्हणलं की सामाजिक न्याय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं कि सामाजिक न्याय आणि पवार साहेब म्हणलं निवडणुका जिंकण्याचं व्याकरण आत्मसात करणारी पवार फॅमिली गाव अठरा पगड जातीचं अंतकरण समजून शिकले असती तर हेच शरद चंद्रजी पवार देशाचे पंतप्रधान झाले असते काय बोल लक्षात आलं का तुमच्या म्हणून गावगाड्यातल्या सगळ्या अठरा पगर जातीच्या लोकांना माझं सांगणंय तुम्हाला आम्हाला एकत्र यावं लागेल गावगाड्यातला भाईचारा टिकवावा लागेल अरे त्या मिऱ्या गावामध्ये सगळ्यांना तुमचं पहिल्यांदा स्वागत केलं पण माझी आज मराठा मानव काही ज्येष्ठ नेते आमचा सत्कार करायला आले हे रहितीचं राज्य होतं हे छत्रपती शिवरायांचं राज्य होतं दादा पवार कंपाऊंड वर जर दुगडीवाला झाली तर बघा बाकी ऐकय काळ घातली तर बघा कंपाऊंडच्या तिच्या बापाच्या घरचे उठणारे पैसे या महाराष्ट्राच्या गाव बिजाऱ्यातल्या शारीरिक श्रमाचं काम करणारा घराम गां करणारा दैनदरीत कष्ट करीत सर्व सर्वसामान्य माणसाच्या घामाचे विडळाचे पैसे त्या महाराष्ट्राच्या तिजोरीत जातात समजा फोटो चुकीचं मी किचं बोलतोय का तुमच्या बापूच्या घरच्या तिजोरीतनं आणून कंपाऊंड बांधलं होतं का आमची गोदडी तुम्हाला खपायला लागली आमच्या टक्क्यांच्या जमिनी कुठे गेल्या आमच्या भेड भेड रामोशी समाजांच्या वतनी जमिनी कुठे गेल्या गावगाड्यातलं महार वतन आता कोणाला वाईट वाटेल वतन, या वतनी जमिनी गुरुच्या वतनी जमिनी कुठे गेल्या या जमिनी या गाव गावगड्यातल्या आमदार खासदार सत्तेतनं पैसा पैशातन कारखाना कारखान्यातनं परत सत्ता सत्ता कुणाची उद्या मंडळात हेच आता हे का बोलायला लागले तुमच्या समोर कारण आज रोजी तुमचं आरक्षण गेलंय आज रोजी लाखो सर्टिफिकेटद्वारे ओबीसीची माणसं अरे पहिली ओबीसीची जागा आली की ओबीसी विरुद्ध ओबीसी लढत व्हायची आता जर ओबीसीचं आरक्षण फोडलं तर आता ओबीसी विरुद्ध डुप्लिकेट ओबीसी ही लढत होणार आहे आणि पुढच्या निवडणुकीमध्ये डुप्लिकेट ओबीसी विरुद्ध डुप्लिकेट ओबीसी आणि संविधानातला ओबीसी गाव गावघरातला ओबीसी तिसऱ्या चौथ्या पाचव्या जाणार गावात सरपंच पद ओबीसीची जागा असताना डुप्लिकेट कुर्मी काढून गेला झाला जरांगीण आंदोलन केल्यानंतर धाराशिव जिल्ह्यातलं एक उदाहरण सांगतो एका लेडीजला ला अविश्वास ठराव आणला सरपंच जाहीर केला पेपरला बातमी आली जरांगे पटला चोगदानामुळं पहिला पहिला डुप्लिकेट ओबीसी सरपंच झाला पण तो ओबीसी पद कुणाचं गेल तर का एका धनगराच्या बहिणीचं गेलं होत हे का बोलतो मी अरे हेच होणार आहे गावात भावती भावती बांधायचं आपण झालं आमच्या पियांच शोषण दोनशे कारखान्या भेटी आणि एका एका माणसाचे पंचवीस पन पंचवीस पन पन पन्नास पन्नास कारखाने आमच्या महाजतांनी मिळत नाही पण याच आजीदादा जातीवादी पवार आणि आपल्या आजारी कारखान्यांसाठी दोन हजार कोटीच्या मागण्यामध्ये पैसे मंजूर करून घेतले आजारी आजारी कारखाने निवडणूक झाली कारखाना आजारी पडते समजून घ्या निवडणूक झाली की कारखाना आजारी पडते आणि एका एका कारखान्याला किती पंच्याहत्तर कोटी ऐंशी कोटी शंभर कोटी सव्वाशे कोटी साडेतीनशे चारशे कोटी आणि तुम्ही आम्ही आम्हाला स्कॉलरशिप मिळाना आम्हाला आरक्षण मिळाला आम्हाला तिकीट मिळाना आणि आम्हाला विधान परिषद मिळाला आम्हाला मंत्रिपद मिळाला गावगड्यातल्या ओबीसी ना माझं सांगायचं जाती जातीची युती करावी लागेल राजकारणाची शेती करावी लागेल महात्मा ज्योतिराव फुले म्हणायचे सत्य वाचून सकळ कळा झाल्या अवकळा काय झालं तुमचं आमचं लक्ष म्हणून हकीचे महुमानचं कुठे दिबंगेस ते दोघ तिघच बसले होते काल पण ऐका वकील साहेब चौघगड बसले की आणि ज्या फाडा बोला, बोला सर अरे आमचं प्रोबेशन विणपाणीच आहे आमचं प्रदेशन गावात व्यवसायच आहे नाभिक त्याला दुकाने उघडावं लागतं धोबी त्याला व्यवसाय करावा लागतो गावातल्या नजाराला त्याचं काम करावं लागतं सुत्याला काम करावं लागतं आम्ही आपलं देतोय सेवा करतोय सेवा बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला सांगितलेलं होतं की तुम्हाला राज्य करतील जमात आहे काय म्हणलं होतं राज्य जमात असंच म्हणलं गाव कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या मताला लाख मुलाचं मूल्य दिलं होतं एक व्यक्ती एक मत एक मूल्य त्या बापूला अंबानीच्या मताला तेवढी किंमत तेवढीच गावघाड्याच्या उसळ गुजरातच्या मताला सुद्धा तेवढीच किंमत मी मत कोणाची केली